The Daily Update News.
पोलीस स्टेशन शिरपूर येथे दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन परिसरात पेट्रोलिंग करीत असताना ठाणेदार माधव शीद यांना गुप्त माहिती मिळाली की पोलीस स्टेशन शिरपूर अपराध क्रमांक एकशे त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसमध्ये चारो गललो मोपेड गाडी क्रमांक एम एच एकोणपन्नास बी पी शून्य दोन आठ सात ही आरोपी नामे म- गोपाल महादेव तुमराम, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार शेवाळा ना यनी, जिल्हा यवतमाळ यांच्या नावाने असून गोपाल तुकाराम हा विक्री हा गाडी विक्रीसाठी गिराईक शोधत होता. अशा खात्रीलायक मिळालेल्या माहितीवरून चोर त्यांनी पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब बुधवंत व पोलीस हवालदार प्रशांत झोड यांना वरील कारवाई कामे आदेशित केल्याने त्यांनी नमूद ठिकाणी आरोपिताचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन त्याच्या नावाची पडताळणी करून तो इसम नामे गोपाल महादेव तुमराम, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार शेवाळा, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ असल्याची खात्री झाल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याजवळून चारो गललो मासा मोपेड क्रमांक एम एच एकोणपन्नास बी पी शून्य दोन सत्याऐंशी किंमत चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई माननीय श्री कुमार चिंता साहेब, पोलीस अधीक्षक यवतमाळ, माननीय श्री पियुष जगताप साहेब, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ, माननीय गणेश किंद्र साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी वणी, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळचे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन शिरपूर येथील पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक माधव शिंदे, ठाणेदार शिरपूर, पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब बुधवंत युधवंत आणि पोलीस हवालदार प्रशांत झोड, सुनील दुबे, पोलीस कॉन्स्टेबल मंगेश सलाम यांनी पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.